<laughs> मी तुझ्या शरीरातील कुष्ठरोगाचा जंतू आहे.
तुम्ही कोण? कुष्ठरोग? आणि माझ्या शरीरावर कसं काय?
मूर्खा, मी तुझ्या शरीरात मागील 3-4 महिन्यापासून आहे, पण तू आज तुझ्या पाठीवरचा चट्टा पाहिला आणि मी तुला दिसलो. तुम्ही लोक तुमची मान, पाठ, कमर कधीच बघत नाही, त्यामुळं आम्ही आरामात तुमच्या शरीरात राहतो. एकाचे दोन होतो, दोनाचे चार, अशी आमची ताकद वाढते. माझी पण ताकद वाढलेली आहे. मी आता तुझ्या नर्व्हस सिस्टमवर अटॅक करणार आणि तुझ्या हातपायाची बोटे अशक्त आणि वेडी वाकडी करणार. तुझ्या डोळ्याच्या पापण्या बंद होणार नाही आणि कालांतराने तू आंधळा होणार.
नाही नाही, असं करू नका प्लीज.
<laughs> आता तुला कोणीच वाचवू शकत नाही.
हे देवा, जर मी कधीतरी पुण्याचं काम केलं असेल तर प्लीज मला वाचव, प्लीज प्लीज.
घाबरू नको, हे घे. आता हा तुझं काहीच बिघडू शकत नाही.
नाही नाही, हे घेऊ नकोस, हे घेऊ नकोस, नाही नाही.
Thank you देवा, परंतु माझ्या कुठल्या पुण्याच्या कामामुळे तुम्ही मला वाचवलं सांगा बरं?
एकदा तुझ्या सर्व मित्रांचा विरोध असताना सुद्धा तू एका कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीला मदत केली होती, त्यामुळे.
तुम्ही माझ्यासारखी चूक करू नका. दर महिन्यातून एकदा तरी आपलं संपूर्ण शरीर समोरून आणि मागून आरशाच्या मदतीने किंवा घरातील इतर सदस्यांच्या मदतीने तपासून घ्या आणि जर कुष्ठरोगासारखी काही लक्षणे म्हणजे चट्टा किंवा चट्टे दिसत असतील तर त्वरित जवळच्या सरकारी दवाखान्यात जाऊन मोफत निदान आणि 100% खात्रीचा MDT उपचार घ्या. आपण सर्व मिळून कुष्ठरोगाच्या जंतूचा खात्मा करूया आणि कुष्ठरोगाविरुद्ध लढा देऊन या रोगाला इतिहास जमा करूया.